नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बारावी राज्यशास्त्र या विषयातील नकाशा वाचनवर आधारित असलेल्या प्रश्नांचा सराव आपल्याला करायचा आहे. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलेलं होतं की रा राज्यशास्त्र या विषयामध्ये काही ठराविक एक सहा सात नकाशे आहेत, ते जर व्यवस्थित तुम्ही अभ्यासले तर त्याच्या बाहेरचा प्रश्न तुम्हाला परीक्षेत येणारच नाही. त्याच्यावर जे प्रश्न तयार करून जा, एकदा पाहून जा, कारण नकाशातून तुम्हाला शोधून लिहिता येणार आहे, परंतु प्रश्न काय असतील हे जर कळलं तर तिथं शोधायला देखील सोपं जाईल. पहिला नकाशा जग आणि राजकीय प्रमुख देशांचा आहे. तर इथं सगळे देश ऑलरेडी जगातले दिलेले आहेत. तुम्हाला प्रश्न काय विचारला जातो, जगातील प्रमुख पाच देशांची नावे लिहा. प्रमुख कोणते देश आहेत? जर तुम्ही डेव्हलपमेंटच्या दृष्टीने विचार केला आणि शोधले तर मग अमेरिकेची संस संयुक्त संस्थाने म्हणजे यू एस ए आपण म्हणतो, रशिया, चीन, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, पण भारत देखील तुम्हाला त्याच्यामध्ये घेता येईल. अशा देशांची नावं तुम्ही सहज त्या नकाशातून लिहू शकता. फक्त पाच देशांची नावं विचारली तर प्रश्न अतिशय सोपा आहे. दुसरा आहे आशिया खंडाच्या संदर्भातील प्रमुख देशांचा नकाशा आहे. यावरती देखील सेम असाच प्रश्न आहे, आशिया खंडातील कोणत्याही पाच देशांची नावे लिहा. आशिया खंडातल्या देशांची विचारली तर खूप सगळे देश आशिया खंडातले तुम्हाला सांगता येईल, जसं भारत, श्रीलंका, पाकिस्तान, बांगलादेश, ब्रह्मदेश, Nepal, Bhutan, Sikkim, Afghanistan, Iraq, Iran, Kuwait, Saudi Arabia, संयुक्त अरब अमिराती, कटार, ओमान, दक्षिण सोयम, Yemen, Jordan, Syria, Israel, Lebanon, Turkestan, Mongolia, चीन, तैवान, उत्तर व दक्षिण कोरिया, भारत, पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, चीन, म्यानमार, भूतान, थायलंड, कंबोडिया, मलेशिया एवढे सगळे देश आहेत. तुम्हाला कुठलेही पाचच सांगायचे आहेत. भारताच्या आजूबाजूचे जरी तुम्ही देश सांगितले तरी ह्या प्रश्नाचं उत्तर होऊन जाणार आहे. यानंतर तिसरा नकाशा आहे सोव्हिएत रशियामधील पूर्वीचे देश. यामध्ये दोन प्रश्न आहेत. सोव्हिएत रशियाच्या विघटनातून अस्तित्वात आलेले कोणतेही पाच नवीन राष्ट्र आणि दुसरे सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतर निर्माण झालेले कोणतेही पाच देश आहेत. एक विघटनातून अस्तित्वात आलेले म्हटलं जातं आणि विघटनानंतर निर्माण झालेले देश म्हटलं जातं. तर पहिले पाच देश आहेत Georgia, Armenia, Uzbekistan, Tajikistan, Turkmenistan, Azerbaijan.
आणि सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतर निर्माण झालेले देश आहेत त्याच्यामध्ये Estonia, Latvia, Lithuania, Belarus, Ukraine, Tajikistan, म्हणजे याच्यात ऑलरेडी तिथे दिलेलेच आहे. तुम्ही हे सगळे पाहून त्या ठिकाणी सहज लिहू शकाल. सेमच आहे प्रश्न, थोडासा शब्द बदलून विचारला जातो, उत्तर मात्र एकच आहे. युरोझोन राष्ट्रे आहेत यावरती आधारित प्रश्न विचारला जातो. युरोपमधली ही राष्ट्रे आहेत. युरोपियन युनियनमधील युरोझोनमध्ये असलेल्या दोन देशांची नावे लिहा. आता इथं प्रश्न जास्त विचारले जातील तुम्हाला, दोनच देशांची नावं म्हटले तर स्पेन आणि जर्मनी हे युरोपियन युनियनमधील देश युरोझोनमध्ये सहभागी झाले आहेत. हे पूर्ण वाक्यात उत्तरं तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहेत. युरोपियन युनियनमध्ये असलेल्या आणि युरोझोनमध्ये नसलेल्या दोन देशांची नावे. आता हे तुम्हाला कसं कळणार आहे? इथं तुम्ही पाहिलं तर कलरमध्ये वेगवेगळे आहेत आणि सूचीमध्ये ते दिलेले आहेत, कोणता कलर काय दाखवतो. युरोझोनचे सदस्य वेगळा कलर दाखवतो, सहभागी नसलेले पण युरो युरोपियन युनियनचे सदस्य असलेले वेगळ्या कलरमध्ये दाखवतात. त्याच्यातून तुम्हाला ते देश सहज ओळखता येऊ शकतात आणि त्याचे उत्तर लिहू शकाल. फ्रान्स हा देश कोणत्या गटात येईल, मग कलरवरून तुम्ही ओळखायचा आहे तो. नकाशा कोणत्या विषयाशी संबंधित आहे, इथं आधीच सांगितलं आपण, नकाशा युरोझोन राष्ट्र दाखवणारा. युरोझोनमध्ये सहभागी नसलेले देश कोणते आहेत? रशिया युरोझोनमध्ये का सहभागी नाही, हे थोडंसं त्याच्या संदर्भात काय म्हणूयात आपण, थोडंसं लॉजिक वापरण्याचा प्रश्न आहे. कारण हा रशिया हा युरोपियन युनियनचा सदस्यच नाही, त्यामुळे तो सहभागी होऊ शकत नाही त्या किंवा तो युरोपचा भागच नाही आहे, तो रशिया वेगळ्या याचा भाग आहे, त्याच्यामुळे त्यांचा समावेश याच्यामध्ये होणार नाही. ब्रेक्झिटच्या आधी युनायटेड किंगडम युरोझोनमध्ये होता का? नाही, तो आधीच सहभागी नव्हता. त्यानंतर पाचवा नकाशा आहे युरोपच्या संदर्भातला पुन्हा. यामध्ये राष्ट्राच्या प्रगतीसाठी शांतता व स्थैर्य याची गरज. सेम युरोपचाच नकाशा आहे. पुन्हा याच्यावरती आधारित काही सूची इथं दिसत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला काही देशांची नावं विचारली जाऊ शकतील, ते सांगता आली पाहिजे, कुठला कुठला देश कुठल्या बाजूला कुठल्या ठिकाणी आहे. त्यानंतर त्यानंतर आहे शेंगेन क्षेत्राचा एक नकाशा आहे, त्याच्यात देखील कलर वेगवेगळे आहेत आणि त्याच्यानुसार सदस्य कळत आहेत. तर शेंगेन क्षेत्रातील कोणत्याही चार देशांची नावे लिहा म्हटले जातं. सहज तुम्हाला France, Spain, Portugal, Italy, Germany हे देश दिसतील. युरोपीय महासंघामध्ये सदस्य नसलेले मात्र शेंगेन क्षेत्रात असलेल्या कोणत्याही दोन देशांची नावे, कलर पहा तिथं सूचीमध्ये आणि त्याच्यानुसारही ते कलरचे कोणते देश दिसत आहेत त्यांची नावं लिहायचे. Sweden, Iceland, Poland, Romania. Schengen आणि युरोपियन युनियनचे सदस्य असणाऱ्या दोन देशांची नावे फ्रान्स, जर्मनी. सेंगेन सदस्य नसलेले पण युरोपियन युनियनचे सदस्य असलेल्या दोन देशांची नावे नॉर्वे आणि स्वित्झर्लंड. युरोपियन युनियनचा सदस्य नसलेल्या पण सेंगेनचा सदस्य असलेल्या एका देशाचे नाव आईसलंड. अशा प्रकारे मित्रांनो हे प्रश्न तुम्हाला नकाशावरती विचारले जातात आणि ते सहज टॅकल करता येऊ शकतात, सोडवता येऊ शकतात. थोडंसं विचार करा, नकाशा व्यवस्थित पहा, याचे प्रश्न तुम्ही सहज सोडू शकाल. त्यानंतर एक नकाशा ह्या ठिकाणी दिलेला आहे, त्यावरती आधारित देखील प्रश्न विचारले जातात. हिंदी महासागर क्षेत्रात भारताचे स्थान लिहा. हिंदी महासागरात क्षेत्रामध्ये भारताचे स्थान मध्यवर्ती आहे. चीन हा देश कोणत्या समुद्राच्या सान्निध्यात आहे? चीन हा देश उत्तर प्रशांत महासागराच्या सान्निध्यात आहे. हिंदी महासागरातील पूर्वेकडील महत्त्वाचे देश कोणते? म्यानमार, थायलंड, मलेशिया आणि इंडोनेशिया हे हिंदी महासागराचे पूर्वेकडील महत्त्वाचे देश आहेत. हिंदी महासागरातील भारताच्या पश्चिमेकडील महत्त्वाचे देश कोणते? पाकिस्तान, इराण, ओमान आणि सौदी अरेबिया हे भारताच्या पश्चिमेकडील पश्चिम आशियातील महत्त्वाचे देश आहेत. तर मदागास्कर आणि मॉरिशस हे देश कोणत्या खंडाच्या जवळ आहेत? मदागास्कर आणि मॉरिशस हे देश आफ्रिका खंडाच्या जवळ आहेत. म्हणजे तुम्ही नकाशा पाहिल्यावरती हे त्या ठिकाणी दिसणारच आहे, परंतु व्यवस्थित थोडंसं लक्षपूर्वक या ठिकाणी जर तुम्ही काम केलं तर हे सगळे प्रश्न तुमचे पाचपैकी पाच मार्क मिळवून देणार आहे. यानंतर पुढचा नकाशा आहे, त्यावरती प्रश्न आहेत. वरील नकाशा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर तो कुवेत आणि इराकमध्ये चे आक्रमण या विषयाशी निगडीत नकाशा आहे. कुवेत आणि इराक हे कोणत्या भौगोलिक क्षेत्राशी देश आहेत? कुवेत आणि इराक हे पश्चिम आशियातील देश आहेत. कुवेतच्या शेजारचे देश कोणते? बहरीन, कतार, सौदी अरेबिया आणि इराक हे कुवेतच्या शेजारील देश आहेत. इराकच्या शेजारचे देश कोणते? इराण, टर्की, सिरिया, जॉर्डन आणि कुवेत हे इराकच्या शेजारील देश आहेत. एकोणीसशे नव्वदमध्ये कुवेत आणि इराक यांच्या दरम्यान कोणती घटना घडली होती? हा तिथं आलेला भाग नाही आहे, तो तुम्हाला माहिती असणारा प्रश्न आहे. नव्वदमध्ये इराकने कुवेतवर आक्रमण करून त्यांच्या भूप्रदेशावर ताबा मिळवलेला होता.
त्यानंतर सौदी अरेबिया या देशाच्या उत्तरेस असणाऱ्या दोन देशांची नावे. जॉर्डन आणि इराक हे देश सौदी अरेबियाच्या उत्तरेस. इराक देशाच्या दक्षिणेला असणाऱ्या दोन राष्ट्रांची नावे. इराक देशाच्या दक्षिणेला जॉर्डन आणि सौदी अरेबिया ही राष्ट्र आहेत. इराण देशाच्या पूर्वेस असणाऱ्या एका देशाचे नाव सांगा. इराकच्या पूर्वेस अफगाणिस्तान हा देश. अशा प्रकारे मित्रांनो हे प्रश्न नकाशावरती आधारित आहेत आणि हे प्रश्न तुम्ही नकाशाचं निरीक्षण व्यवस्थित करा, कशाशी संबंधित आला हे पहा आणि व्यवस्थित प्रश्न वाचून सोडवा. आजचे मार्क याच्यात जाता कामा नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये संकल्पना चित्रांच्या संदर्भातल्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.